नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आली आहे Nanded येथील वजिराबाद येथे. आता दोनच दिवसावर मकर संक्रांत आली आहे, तर आपण पाहूया की महिला काय काय खरेदी करत आहेत आणि त्यांना आपण काहीतरी प्रश्न विचारूयात. तर चला मग.
माझं नाव श्रद्धा आवलवार.
अं, मकर संक्रांतीनिमित्त काय काय खरेदी केली तुम्ही?
वाणाचं वगैरे घेतलं, उपासाचं दहा तिळगुळ घेतलं, बस, बाकी काही नाही. आता जे सगळं साहित्य जे लागेल ते घेतलं. <laughs>
आणि हळदी कुंकाचा स्पेशल काही कार्यक्रम ठेवला आहे काय तुम्ही?
नाही, आता आमच्या कॉमनमधला हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो गल्लीमध्ये. हा, असं सेपरेट वगैरे काही नाही. आम्ही उद्याचा वाणबोसा वगैरे करतो आणि नंतर कॉमनमधला हळदी कुंकू ठेवतो आम्ही सगळ्या.
बरं, मला सांगा, काळ्या रंगाची साडी का घालतात मकर संक्रांतीला?
आता त्याची त्याचं काही एवढं मला विशेष काही माहिती नाही आहे. <laughs> हा, रंग आहे असं म्हणतात काय, कारण एवढी काही मला कल्पना नाही आहे ती.
गर्जना गवारे.
ठीक आहे. मकर संक्रांतीनिमित्त काय काय खरेदी केली आहे?
मकर संक्रांतीनिमित्त आम्ही अ, हलवा घेतलेला आहे आणि अ, तिळगुळांचे पुड्या घेतलेल्या आहेत, हळदी कुंकाचे पुड्या घेतलेल्या आहेत, वाट्या घेतलेल्या आहेत आणि बरंच काही वाणाचं सामान घेतलेलं आहे मी मकर संक्रांती.
म्हणजे खूप सारी शॉपिंग केली आहे तुम्ही.
हो.
ठीक आहे. मला सांगा, मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी का घातली जाते?
काळ्या रंगाची साडी हा मान आहे मकर संक्रांतीला घालण्याचा आणि हलव्याचे दागिने सुद्धा त्याच्यासोबत घातले जाते.
नाव वनिता विजय गवारे.
अं, मकर संक्रांतीनिमित्त काय काय खरेदी केली आहे तुम्ही?
आता सध्या तर आता बाहेर निघालेले आहे. आता आता सध्या वाणाची वगैरे जे जे वाण आपल्याला आपण जे काही घेतो ते उपयोगात इतर जणांच्या यावं, फक्त हीच इच्छा आहे, दुसरं काय. कारण वाण घेऊन फेकून देण्यापेक्षा उपयोगात तरी आलं पाहिजे ना.
खूप छान, खूप छान. अं, मला सांगा, मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी का घातली जाते?
घालतात, पण यावर्षी काळ्या रंगाची साडी नाही आहे पण.
मकर संक्रांतीनिमित्त काय काय खरेदी केली आहे?
खरेदी म्हणजे जे वाणाला सामान लागतं ते आणि खण असतं, भाजीपाला आणि उद्या मी स्पेशल उंधियो बनवणार आहे. गुजराती डिश असते जे संक्रांतीनिमित्त बनवतात, तर त्यासाठी मी सगळ्या भाज्या कलेक्ट करण्यासाठी आले.
अं, बरं, काही स्पेशल काय करणार आहे मकर संक्रांती?
स्पेशल म्हणजे तेच की आपण अं, आपलं म्हणजे कल्चर मराठी आहे, तर त्यामध्ये मी म्हणजे उंधियो हा एक गुजराती डिश आहे, तर मी स्पेशल उद्या उंधियो करणार आहे.
खूप छान, खूप छान. अं, मला सांगा, मकर संक्रांतीमध्ये काळ्या रंगाची साडी का घातली जाते?
काळ्या रंगाची I don't know, पण अ, ह्यावेळेस काळा रंग संक्रांतीत वापरायचा नाहीये सुहागनना, कारण की जे संक्रांत आहे ती काळ्या रंगावर आहे, तर त्यामुळे कुठलाही काळा रंग लेडीजना ह्यावेळेस घालायचा नाही, कारण की हा कलर कोणताही चालेल, पण जे देवीनं ह्यावेळेस वस्त्र जे संक्रांती म्हणजे मकर संक्रांतची देवी आहे जी आली ज्यावर, ती आहे काळा कलर, तर ते देवीनं धारण केलेलं आहे, तर त्यावर आपण तो कलर यूज नाही करू शकत.
म्हणजे कलरच्या साड्या घाल.
तर कुठलाही काळा कलर लेडीजने यूज नाही करायचा आहे संक्रांतीमध्ये.
गर्जना गवारे.
ठीक आहे, मकर संक्रांतीनिमित्त काय काय खरेदी केली आहे?
मकर संक्रांतीनिमित्त आम्ही अ, हलवा घेतलेला आहे आणि अ, तिळगुळांचे पुड्या घेतलेल्या आहेत, हळदी कुंकाचे पुड्या घेतलेल्या आहेत, वाट्या घेतलेल्या आहेत आणि बरंच काही वाणाचं सामान घेतलेलं आहे मी. मकर संक्रांती.
म्हणजे खूप सारी शॉपिंग केली आहे तुम्ही.
हो.
ठीक आहे, मला सांगा मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी का घातली जाते?
काळ्या रंगाची साडी हा मान आहे मकर संक्रांतीला घालण्याचा आणि हलव्याचे दागिने सुद्धा त्याच्यासोबत घातले जाते.
राखी ठाकूर.
तुमचं?
मीरा भुरकुटे.
तुमचं?
पार्वती ढगे.
अं, मकर संक्रांतीनिमित्त काय काय खरेदी केली आहे?
हम शॉपिंग साड़ी करे और तिलगुल लिए, ऐसा बहुत सी शॉपिंग हो गई.
और
ज्वेलरी ज्वेलरी लिए ऐसा.
कोणची ज्वेलरी?
हाँ, हार और कान के, यही गोल्ड का नहीं, मीडियम अपना.
तुम्ही काय काय खरेदी केली आहे?
साडी वगैरे घेतली आणि याचं संक्रांतीचं सामान वगैरे घेतलं. झालं काय.
आणि तुम्ही?
साडी, बांगड्या, तिळगुळ, वाणाचं.
बरं, मला सांगा मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी का घातली जाते?
ज्या वस्त्रात आली प्राधान्य ते वस्त्र घालत नाहीत.
आत्ताच आपण महिलांकडून जाणून घेतलं आहे की त्यांनी संक्रांतीला स्पेशल काय काय करणार आहेत. तुम्ही देखील काय करणार आहे हे आम्हाला नक्की सांगा आणि काळ्या रंगाची साडी का घातली जाते हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हा आम्हाला सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.